नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आपण पाहताय Delhikar Marathi. गुरुवार दिनांक 13 मार्च 2025 रोजी यंदा होळी आलेली आहे. दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला होळी साजरी होते. वर्षभरात बऱ्याच प्रकारचे सणवार साजरे केले जातात. अनेक व्रतवैकल्य देखील केली जातात. पण यामध्ये प्रत्येक सणावाराला, व्रताला वेगवेगळे नियम आहेत. तर मग होळी यातून सुटणार थोडीच आहे. होळीला सुद्धा नियम आहेत आणि त्यामध्ये खाण्यापिण्याचा जो नियम आहे तो प्रत्येक व्यक्तीनं पाळणं अति आवश्यक आहे. होळीची सुरुवात देखील आपल्याला काही खास शब्दांनी करायची आहे. तसं आपण केलं तर आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदेल आणि घरच्या सर्वांना, आपल्याला स्वतःला चांगल्या आरोग्याची प्राप्ती देखील होईल. व्हिडिओ सुरू करते. ही माहिती वेळात वेळ काढून शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. गुरुवारी सकाळी 10:35 हुताशनी फाल्गुन पौर्णिमा लागेल व ती शुक्रवारी म्हणजे धुलिवंदनाच्या दुपारी 12:23 संपेल. उदयतिथीनुसार पौर्णिमेच्या रात्रीच होळीचं दहन करतात, म्हणून आपल्याला गुरुवारी रात्री होळी पेटवायची आहे. पण यंदा त्या दिवशी रात्री 10:30 वाजेपर्यंत भद्राकाळ असल्यामुळे थोडे उशिरानेच होळी दहन करावे लागणार आहे. बघा मंडळी, सणवार आपल्या जीवनामध्ये उत्साह आणतात, आपल्याला आनंद देतात. होळीमध्ये सर्व दुर्गुण, वाईट गोष्टी दहन करून चांगल्या गोष्टींचा स्वीकार करायचा असतो व त्या कायमस्वरूपी कशा जपता येतील यासाठी प्रयत्नशील राहायचे असते. म्हणूनच होळी जरी रात्री पेटवतात तरी सकाळी लवकर उठायचं. सूर्य उठण्या अगोदर आपण उठलो पाहिजे, यानुसार घड्याळाचा गजर लावायचा. पौर्णिमा तिथी म्हणजे माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्रदेव, कुलस्वामिनी यांच्या सेवेचा दिवस. घरामध्ये लक्ष्मी नांदावी व तिच्या पावलांनी आपल्या घरात सुख समाधानही यावं हे प्रत्येक व्यक्तीला वाटतं. याकरिता सकाळी अंथरुणावर उठून बसल्याबरोबर आपल्या दोन्ही हातांचे तळवे शेजारी शेजारी धरायचे व त्यांच्याकडे पाहत म्हणायचे, कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती करमध्ये तु गोविंदा प्रभाते करदर्शनम. यानंतर आपले दोन्ही हात जोडून जमिनीला नमस्कार करायचा व त्याशिवाय जमिनीवर पाय ठेवायचा नाही. एवढं तुम्ही फक्त केलं तरी पण पुरेसं आहे. हा मंत्र म्हणजे अतिशय शक्तिशाली असा मंत्र आहे आणि आपल्या रोजच्या नवीन दिवसाची सुरुवात जो व्यक्ती या मंत्राने करतो त्याच्यावर देवी आईचा म्हणजेच माता लक्ष्मीचा वरदहस्त राहतो. उत्तम आरोग्य लाभतं, पैसा अडकाही व्यवस्थित येतो. कष्टाशिवाय काहीही मिळत नसलं तरी पण कष्ट करणाऱ्या व्यक्तीला नशिबाची साथही जर का असेल तर पुढे जे घडतं ते मंगलच मंगल असतं.
बाकी दिवसभरात तुम्हाला पौर्णिमेच्या सर्व सेवा, सत्यनारायण, देवी देवतांना नैवेद्य, उपाय हे सगळं करता येईल. आता आपण होळीच्या दिवशी कोणता पदार्थ खाऊ नये याबद्दलची माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर मी तुम्हाला अशा काही पदार्थांची माहिती देते की कळत नकळत आपल्याकडून ते खाल्ले जाऊ शकतात किंवा काही जण सणवार, व्रतवैकल्य किंवा काही शुभ दिवस यांना अजिबातच महत्त्व देत नाहीत, मग त्यामुळे हे पदार्थ त्यांच्याकडून खाल्ले जाऊ नयेत. तर सुरुवातीला आपण ते जाणून घेऊ आणि नंतर त्या खास पदार्थाची देखील सविस्तरपणे माहिती घेऊया. बघा मंडळी, होळीचा सण फाल्गुन महिन्यात येतो आणि जवळपास आता सगळ्यांनाच उन्हाळ्याची चाहूल लागली सुद्धा असेल. अनेक हिंदू परंपरांनुसार या काळामध्ये काही विशिष्ट अन्नपदार्थ टाळावे असे मानले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून होळीच्या दिवशी किंवा होळीच्या पुढच्या काही दिवसांमध्ये सुद्धा हे पदार्थ आपल्याला टाळायचे आहे अशी देखील धार्मिक श्रद्धा आहे. यातला पहिला पदार्थ म्हणजे मांसाहार आणि मद्य. बघा, आपल्यापैकी बरेच जण धार्मिक असतात, म्हणजे वेळोवेळी ते धार्मिक गोष्टीही पाळतात, देवपूजा करतात, व्रतवैकल्य करत असतात. वर्षभरामध्ये येणारे सणवारसुद्धा ते अगदी उत्साहाने आपापल्या परंपरेनुसार साजरे करत असतात. तरी पण त्यांना काही सवयी असतात, जसं की मद्यपान करणं किंवा मांसाहारी पदार्थसुद्धा ते वारानुसार खात असतात. म्हणजे त्यातले काही वार ते देवांचे वार आहेत किंवा या वारी मांसाहार करणं योग्य नाही म्हणून ते वार सोडून इतर वारी ते मांसाहार करतात. कुणी काय खायचं काय खायचं नाही किंवा खाणं पिणं हे सगळं आपल्या आवडीवर असतं, त्यामुळे त्यामध्ये आपण काहीच म्हणू शकत नाही. जे कोणी मांसाहार करतं त्याला आपण धड असंही म्हणू शकत नाही की हे वाईट आहे, तुम्ही खाऊ नका, कारण कुणीच कुणाचं खाणं काढू नये असं म्हटलं जातं. तरी पण धार्मिक दृष्टीने सांगायचं झालं तर होळीचा सण म्हणजे सात्विकता आणि पवित्रतेचं प्रतीक. काही ठिकाणी होळीला होम म्हणजे अग्निपूजन देखील केलं जातं. जरी आपण रात्री होळी पेटवतो तरी पण दिवसभर होम हवन यासारखे विधी होत असतात. त्यामुळे होळीच्या दिवशी अजिबात सुद्धा मांसाहार करू नका. काही जणांना दररोजच मांसाहार लागतो, तर मग या गोष्टी तुम्ही होळीच्या दिवशी जर पाळल्या तर तुमचंच भलं होणार आहे, बाकीच्यांचं नाही. म्हणजे तुमच्यासाठी जर कोणी चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतंय तर त्यामागे सुद्धा काही हेतू असू शकतो, तर तेवढा जरी तुम्ही पाळला तरी पण पुरेसा आहे. मद्यपान जर या दिवशी केलं तर पवित्रतेमध्ये बाधा येते, त्यामुळे धार्मिक दृष्टिकोनातून मी तुम्हाला हे नियम सांगत आहे. यानंतरचा दुसरा पदार्थ म्हणजे कांदा लसूण आणि तामसिक अन्न. कांदा लसणाला तामसिक अन्न असं म्हटलं जातं, त्यामुळे होळीच्या दिवशी तसेच धुलिवंदन असेल, रंगपंचमी असेल, पुढे गुढीपाडवा येतो, तर या दिवशी खास करून आपण जे काही नैवेद्य बनवत असतो तर त्या नैवेद्यामध्ये कांदा आणि लसूण हे पदार्थ वापरू नका. आणि शक्य झालं तर तुम्हाला खाण्यासाठी सुद्धा तुम्ही त्यामध्येच पदार्थ शिजवून घेत असतात किंवा सुरुवातीला नैवेद्य बनवतात आणि त्यानंतर संपूर्ण कुटुंबाला खाण्यासाठी आपण सर्व काही अन्नपदार्थ त्यामध्येच बनवून घेत असतो. त्यामुळे मग तुम्हीसुद्धा तामसिक अन्नपदार्थ त्या दिवशी खाणं टाळलं तर नक्कीच चांगलं होईल. एक सात्विक जीवन आपण त्या दिवशी जगण्याचा प्रयत्न करावा. पण तुमच्यापैकी कुणाला कांदा लसूण हे पदार्थ घालून जेवण बनवल्याशिवाय एक परिपूर्णता वाटत नसेल तर मग तुम्ही देवाच्या नैवेद्यासाठी का होईना ते पदार्थ वापरू नका. म्हणजे कांदा असेल, लसूण असेल किंवा अजून जे पदार्थ तामसिक म्हणून ओळखले जातात तर ते नैवेद्यामध्ये वापरू नका आणि तुम्हाला खाण्यासाठी म्हणून तुम्ही कांदा लसणाचा वापर केला तरीही चालेल. तसं बरेच जण सणावारांचे दिवस म्हटले की शक्यतो तामसिक अन्न खाणं टाळतात. त्यामुळे मग ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी तसं करा. ज्यांना अजिबातच शक्य होत नाही की ते खाल्ल्याशिवाय किंवा ते पदार्थ घालून स्वयंपाक केल्याशिवाय एक जेवण पूर्ण झालं असं वाटत नसेल तर मग तुम्ही तसंही करू शकता. बघा, यामध्ये तुम्ही थोडाफार पर्याय तुमच्या पद्धतीने निवडला तरीही चालेल. बाकी जे नियम असतात किंवा नियमानुसार सांगण्याचं मी काम करते. यानंतरचा तिसरा पदार्थ किंवा तिसरी गोष्ट म्हणजे दूषित किंवा साठवलेले अन्न. कोणताही सणवार असेल तर त्या दिवशी शिळं अन्न अजिबात खायचं नाही. बरेच जण स्वयंपाक थोडासा जास्त करतात आणि मग तो फेकून कसा द्यायचा, त्यामुळे मग शिळे अन्नपदार्थसुद्धा सकाळचा एक सणाचा स्वयंपाक होईपर्यंत खाण्यासाठी म्हणून ते पदार्थ ते निवडत असतात. फ्रीजमध्ये भरून ठेवतील किंवा वातावरण खूपच गरम नसेल तर मग स्वयंपाक करतो आपण त्या ओट्यावरच ते झाकून ठेवतील. मग चला अजून पुरणपोळी व्हायला बाकी आहे, आपण रात्रीचं उरलेलं खाऊ. पण असं अजिबात करू नका. शक्यतो सणावारांच्या आदल्या दिवशी स्वयंपाक तुम्ही जो काही करता तर तो असा बनवा की रात्रीच संपला पाहिजे. सणावारांच्या दिवशी अजिबातच शिळं खायचं नाही. काही लोकांचा विश्वास असतो की होळीच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी जुनं साठवलेलं किंवा उग्रवासाचं अन्न खावं, पण ते अशुभ मानलं जातं. विशेषतः रंग खेळल्यानंतर शरीर शुद्ध असावं, त्यामुळे ताजं आणि सात्विक अन्न खाणं अतिशय फायदेशीर मानलं जातं. यानंतरचा चौथा पदार्थ किंवा चौथा प्रकार म्हणजे जड, तेलकट आणि मसालेदार पदार्थ. बघा, काही लोक असे मानतात की होळीच्या दिवशी हलके आणि पचायला सोपे अन्न खावे, कारण हा सण बदलत्या ऋतूच्या संधिकालामध्ये येतो. पचनक्रिया सुधारण्यासाठी हलके आणि सात्विक आहार घेणे अतिशय श्रेयस्कर ठरते. पण होळीच्या दिवशी तर आवर्जून पुरणपोळी केली जाते आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की त्यामध्ये मसालेदार पदार्थ, त्यामध्ये येतो कटाची आमटी हा मसाल्याचा पदार्थ. अजून सांगायचं झालं तर तेलकट म्हणजे भजी, कुरडई, पापड हे सगळं आलंच. पण आपण आपल्या आहारावर नियंत्रण ठेवावं, बेतानेच सगळं काही खावं, कारण होळीच्या दिवशी दिवसभरात आपला एक सण आहे म्हणून धावपळ होणार असते, रंग आपण खेळतो, बऱ्याच काही गोष्टी आपण त्या दिवशी खरेदी करत असतो. तर मग बाहेर पडल्यानंतर आणि हे सगळं खाऊन त्यातल्या त्यात बाहेर पडल्यानंतर आपल्याला काही त्रास होऊ नये आणि रंगाचा बेरंग होऊ नये म्हणून आपण ही काळजी घ्यायची आहे. यानंतरचा पाचवा पदार्थ म्हणजे दूध किंवा दुधाचे पदार्थ.
काही ठिकाणी अशी मान्यता आहे की होळीच्या रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दूध किंवा दुधाचे पदार्थ टाळावेत, कारण होळीच्या अग्नीमध्ये अशुद्ध ऊर्जांचा देखील नाश होत असतो. विशेषतः रंग खेळल्यानंतर थंड पदार्थ लगेच खाणे पचनासाठी योग्य नसते. आता होळी म्हटली की भांग वगैरे हे पदार्थ केले जातात आणि मग त्यामध्ये दुधाचा वापरसुद्धा होतो. त्याचबरोबर काही थंड पदार्थसुद्धा आपण होळीच्या निमित्ताने खात असतो, कारण उष्णता वाढलेली असते. उन्हाळ्याचे दिवस आपल्याला चांगल्या पद्धतीने जाणवायला लागत असतात. त्यामुळे मग तुम्ही जे काही पदार्थ खाणार आहात तर ते नियंत्रणात खावे किंवा बेताने खावे असं मला तुम्हाला यातून सांगायचं आहे. आता यातला मी तुम्हाला जो महत्त्वाचा पदार्थ सांगणार आहे त्याच्या बाबतीत सगळ्यांनीच हा नियम पाळणं अतिआवश्यक आहे, त्याबद्दल बोलते. होळीचा संबंध नकारात्मक ऊर्जेशी अगदी जवळून येतो, कारण आपण होळीमध्ये त्याच गोष्टी तर दहन करत असतो. त्यामुळे अशी मान्यता आहे की होळीच्या रात्री वातावरणामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त सक्रिय होते. अशा वेळी पांढऱ्या रंगाचे पदार्थ विशेषतः दूध, दही, पनीर आणि पांढऱ्या मिठाया ग्रहण करणं आपल्यासाठी अशुभ ठरू शकतं. पांढऱ्या रंगाशी थंडपणा आणि शांतता जोडली जाते, म्हणजे पांढऱ्या रंगाचा संबंध थंडपणा आणि शांतता यांच्याशी आहे. तर होळी हा उष्णतेशी संबंधित सण आहे, त्यामुळे पांढऱ्या मिठाया आपल्याला या दिवशी टाळायच्या आहे. पांढऱ्या रंगाचे जे काही गोड पदार्थ आहेत ते आपल्याला आवर्जून या दिवशी टाळायचे आहे. बरेच जण होळीचा दिवस तांत्रिक विधींसाठी सुद्धा करतात आणि आपल्यावर नकारात्मक ऊर्जा यावी किंवा आपण त्या ऊर्जेमध्ये फसलो जावो यासाठी सुद्धा बरेच प्रयत्न अशा लोकांचे चालू असतात. त्यामुळे कुणाकडूनही आणि कुणी तुम्हाला कितीही आग्रह केला तरी पण होळीच्या दिवशी तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पांढऱ्या रंगाचे पदार्थ खाणं टाळायचं आहे आणि शक्य झालं तर आपल्याच घरी जेवणाचा प्रयत्न करा, दुसऱ्यांच्या घरी जाऊन जेवू नका, कारण सणवार असल्यावर एकमेकांच्या घरी बोलावणं होतं किंवा आपण जर आपल्या घरापासून अगदीच लांब राहत असू तर मग आमच्याकडे तू जेवायला ये असा आग्रह होऊ शकतो. पण मग परान्न या दिवशी घेणं टाळावं हाच तुम्हाला आग्रह राहील. होळीच्या सुमारास हिवाळ्याचा शेवट आणि उन्हाळ्याची सुरुवात होते. या बदलत्या ऋतूमध्ये दूध आणि त्यापासून बनवलेल्या पदार्थांमध्ये जंतू वाढण्याची शक्यता ही अधिक असते. त्यामुळे हे पदार्थ आपल्या शरीराला त्रासदायक ठरू शकतात. तर आपण हे पदार्थ खायचे सोडून गूळ, गव्हाचा हलवा, पुरणपोळी किंवा तुपाचे पदार्थ खाऊ शकतो. तसेच होळीच्या सणाबाबत विद्वानांचं असं म्हणणं आहे की होळी ही शिव आणि शक्ती यांचे मिलन करणारा सण आहे आणि यामध्ये उष्ण व तिखट गोड पदार्थ अधिक योग्य मानले जातात.
पांढरा रंग हा शीतलता, शांतता आणि तटस्थता दर्शवतो. तर होळीचा सण आपल्यासाठी उत्साह, ऊर्जा आणि रंगांनी सुद्धा भरलेला असतो. त्यामुळे पांढऱ्या मिठाईऐवजी गोड आणि उष्ण पदार्थ जसं की गूळ, तूप आणि बेसन खाणं अधिक श्रेयस्कर मानलं जातं. तर मग अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीशी संबंधित अतिशय महत्त्वाची माहिती दिली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि होळीच्या मंगलमय शुभेच्छा.